आई तर खूपच घाबरली होती. आई आली डायरेक्ट, मला जवळ घेतलं, मला बघितलं, चावली नाही आहे ना, चावली नाही ना बघ. मी म्हटलं अगं नाही, मला चावली नाही आहे. माझी वेळ चांगली होती, माझा काळ पण चांगला होता, म्हणून मी वाचली. अजूनही कालची रात्र आठवली ना तर माझा थरकाप उडतो, मन घाबरतं आणि अंगावर अजूनही शहारे येत आहेत. म्हणतात ना, वेळ आली होती पण काळ नाही, काय काळ आला होता पण वेळ नाही. सेम तशातली गोष्ट माझ्या बाबतीत काल रात्री घडली. मी तेव्हा अजिबात घाबरली नाही आणि माझं नशीब एवढं चांगलं होतं की मी हे उंदीर किंवा झुरळ असं समजून तिला झटकलं नाही. I think मी असं झटकलं असतं झोपेत किंवा तशी झोपली असती तर I think तिने मला दंश केला असता. <sighs> मी आता एकदम ठीक आहे, मला काही झालेलं नाही आहे. तर मी आता जाते, मी माझ्या पुढच्या कामाला लागते. बाय.
ये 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 ये. चल.
Hey guys, good morning. आज मी सुट्टी घेतलंय, तर तुमका माहीतच असा सुट्टी असा आणि माका काय काम नाही, असं काय होतच नाही. तर ना काल आमचो पाण्याचो पंप ना, पाण्याची मोटर बंद पडली असा. 2 दिवस घरात पाणी नाही हा. काल पण आम्ही हंड्या कळशाने पाणी नेलं, पण घरात अजिबातच पाणी नाही हा. तर आता शेजारच्या काकांका आम्ही बोलावलं. तर आता मी इथे जाते, आई गेली असा, थोडासा रान वगैरे वाढला पंपाच्या आसपास, तर आता थोडंसं काढतलो, कारण ते इले त्यांका जागा हवी ना, तसं थोडंसं साफ वगैरे करतलो. हा बघा खूप रान वाढला. आई माझी आता साफ करता. मम्मी कोयती आणि घेऊन इला काय? हा. फिरवतोय बाई, वेळ वाईट आहे माझी. इथला आता मी थोडाफार साफ केला. घरात पीक पाणी पण नाही हा, म्हणून म्हटलं एक दूड पाणी नेऊया. तर मी आणि आई आता साफसफाई थैली केलं, थोडासा रान वगैरे होता तर साफ केलं, काढलं आणि आता एक दूड पाणी घेतलं, एक हांडं आणि एक कळशी, आमच्याकडे दूड असं म्हणतात. आणि आता आम्ही घरात जातो. आमची लाईट नाही आहे, सकाळी होती पण आता लाईट नाही, रात्रभर लाईट नव्हती कारण आमच्या इकडे वादळ पाऊस झाला कालपासून. रात्री पण वादळ सुटला होता आणि सकाळी इली होती लाईट थोडा वेळ, आता परत लाईट गेली. लाईट इल्यावरच मग मोटर ठीक करू शकतात.
जोरात वारा झाल्यामुळे अंगणात सगळं पतेरो पडलो होतो आणि ही तर रोजचीच कामं असत, अंगण झाडणे, साफसफाई करणे. कसं वातावरण झालंय आणि किती वारा सुटलाय तुम्ही बघू शकता. तुम्हाला ना एक गोष्ट शेअर करायची आहे. खूप भयानक गोष्ट आहे. ते म्हणतात ना, वेळ आली होती पण काळ नाही, काय काळ आला होता पण वेळ नाही. सेम तशातली गोष्ट माझ्या बाबतीत काल रात्री घडली. माझी वेळ चांगली होती, माझा काळ पण चांगला होता, म्हणून मी वाचली. अजूनही कालची रात्र आठवली ना तर माझा थरकाप उडतो, मन घाबरतं आणि अंगावर अजूनही शहारे येत आहेत. काल खूप भयानक असा प्रसंग माझ्या बाबतीत घडला आहे. काल रात्री मी जेवली वगैरे आणि 11, 11:30च्या दरम्यान झोपली आणि ही गोष्ट आहे ती रात्री 1च्या दरम्यान आहे. तर मी अशी गाढ झोपेत होती, झोपली होती आणि काय झालं माहिती आहे, माझ्या हातावर कोणतरी असं आलं. तर झोपेत मला काय समजलं नाही, मला वाटलं की झुरळ आलं आहे. पण जसं मला असं वेगळा स्पर्श जाणवला तर मी लगेच उठली आणि डायरेक्ट लाईटचं बटन दाबलं. तर बघते तर साप होता, मनियार होती ती. अशी डोक्याकडून माझ्या आली होती आणि माझ्या हातावरून माझ्या इथे पोटावर आली होती. आणि माझं नशीब एवढं चांगलं, जर झोपेत मी झुरळ म्हणून असं झटकलं असतं तर तिने मला नक्कीच दंश केला असता, नक्कीच ती मला चावली असती. पण माझं एवढं नशीब चांगलं की झोपेत मी उठून डायरेक्ट उभी राहिली, त्याबरोबर ती अशी पडली आणि डायरेक्ट मी लाईट लावली. आणि त्या रूममध्ये ना बेडवर पप्पा झोपतात आणि बेडच्या खालती मी गादी टाकून मी झोपते. तर मी पप्पांना हळूच उठवलं आणि त्यांना सांगितलं, प्लीज घाबरू नका, घाबरू नका, साप आहे. तर पप्पा एकदम उठून बसले आणि म्हणतात की दांडा दे, दांडा दे, मी मारते. पण त्या रूममध्ये आमच्याकडे दांडा वगैरे काही नव्हता. आणि तो साप होता ना, तो असा गेला आणि दरवाजाच्या बरोबर समोरच जाऊन असा स्तब्ध उभा राहिला. जसं मी शिवाचं नाव घेतलं तसं तो उभा राहिला. ना इकडे तिकडे गेला, ना बेडच्या खालती गेला, ना कपाटाच्या खालती गेला, तो तसंच तिथे राहिला. मग काय केलं, इकडून मम्मी हॉलमध्ये झोपली होती, तर मी काय केलं, त्या रूममधून मम्मीला फोन लावला. तर माझ्या मम्मीची सवय आहे की असं काय झालं ना की ती घाबरते आणि डायरेक्ट खडबडून उभी राहते आणि एकदम काय झालं काय झालं असं करते. म्हणून मी तिला आधी सांगितलं की प्लीज घाबरू नको, घाबरू नको, तू काही झालेलं नाही आहे आणि तू डायरेक्ट रूममध्ये येऊ नको, दरवाजावर साप आहे, दांडा घे आणि सावकाश ये.
मग तो फोन वगैरे ऐकला. दुसऱ्या रूममध्ये दादा वहिनी पण होती, ती पण उठून आली आणि दांडा घेऊन आली. आणि ना मी जसं उठली, लाईट वगैरे लावली ना, तशी माझी मांजर धावत आली. ती आईच्या पायाखाली झोपली होती आणि ती अशी धावत आली आणि त्या मांजराला पकडायचा प्रयत्न करत होती. पण मला भीती ही होती की मांजराला साप चावला वगैरे. तर मग मी काय केलं, मला तिथे ना रूममध्ये लिपस्टिक मिळाली, ती लिपस्टिक मी <laughs> मांजरावर फेकून मारली. मांजर तिथून असं उडी मारून पाठीमागे जाऊन बसलं. मग दादा आला दांडा घेऊन आणि शेवटी तिला आम्हाला मारावी लागली, कारण ऑप्शनच नव्हता. तर मी असंच म्हणेन की माझी वेळ चांगली होती आणि त्या बिचाऱ्या मनियारीची वेळ वाईट होती. त्यामुळे मला तिने काहीही केलं नाही, पण बिचारीला जीव गमवावा लागला. ऑप्शनच नव्हता आमच्याकडे. एवढ्या रात्री काय करावं सुचत पण नव्हतं. माझ्या शिवाचे लाख लाख आभार की त्यांनीच माझा जीव वाचवला असेल, कारण ती मनियार बरोबर हातावरून ती माझ्या पोटात कुशीत आली होती. जर मी झटकलं असतं, झोपेत होती, काही आयडिया नव्हती नेमकं कोण आलंय. आणि असं आपण डोकं पण त्या टाईमला असं आपण चालू शकत नाही की बाबा साप असेल किंवा आणि काही असं. कधी आमच्या घरात साप वगैरे आला नाही, हे फर्स्ट टाईमच झालं आहे आमच्या घरी. आणि माझं घर गावात आहे, आजूबाजूला सगळं जंगल रान आहे, त्यामुळे आसपास तर साप आहेतच, पण घरात येईल आणि रात्री 1-2च्या दरम्यान असं कधी विचार पण केला नव्हता. पण ती चुकून आली आणि पूर्ण माझ्या, आणि काल रात्री ना खूप वादळ पाऊस पण होता, खूप पाऊस पडत होता आणि थंडी पण होती. असं मी मस्तपैकी ब्लँकेट घेऊन झोपली होती आणि ती आणि असं माझा I think एक हात बाहेर होता वाटतं, आणि ती माझ्याबरोबर हातावरून अशी इथे पोटात आली. आणि मी जशी उठून उभी राहिली ना तेव्हा ती I think ती पडली, कारण असं पडली ना तेव्हा मला असा आवाज आला तिचा. एवढं काय आता मला आठवत नाही आहे, कारण मी पूर्ण झोपेत होती. लाईट लावली तर मी बघितलं तर साप. पण मी तेव्हा अजिबात घाबरली नाही आणि माझं नशीब एवढं चांगलं होतं की मी हे उंदीर किंवा झुरळ असं समजून तिला झटकलं नाही. I think मी असं झटकलं असतं झोपेत किंवा तशी झोपली असती तर I think तिने मला दंश केला असता. आई तर खूपच घाबरली होती. आई आली डायरेक्ट, मला जवळ घेतलं, मला बघितलं, चावली नाही आहे ना, चावली नाही ना बघ. मी म्हटलं अगं नाही मला चावली नाही आहे, तरी पण माझा हात वगैरे बघते, बघू बघू. आईने मला अर्धा तास बसवून ठेवलं. आई पण माझ्यासोबत बसली. त्याच्यानंतर मला विचारत होती, काय त्रास होत नाही आहे ना, डोकं दुखत नाही ना, उलटीसारखं होत नाही आहे ना, काही दुखत नाही आहे ना.
तर अर्धा पाऊण तास आम्ही बसलो आणि मग मी म्हटलं मला काही त्रास होत नाही आहे किंवा ती मला काही चावली पण नाही आहे म्हटलं, मी जाऊन झोपते. आणि मी गेली आणि डायरेक्ट जाऊन झोपली. पण आई माझी रात्रभर झोपली नाही आहे. ती सारखी सारखी येऊन येऊन बॅटरी मारून मला हलवून हलवून बघत होती की मला काही त्रास वगैरे होतो आहे का किंवा. तर आणि जशी मी सकाळी उठली तर आई माझी रडायलाच लागली मला मिठी मारून. शेवटी आपली आई आहे ती. आपल्या मुलांना त्रास झाला की आईला पण त्रास होतोच. मी आता एकदम ठीक आहे, मला काही झालेलं नाही आहे. तर मी आता जाते, मी माझ्या पुढच्या कामाला लागते. बाय.
भेटलो नाही बघ. हम्म.
ये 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 ये. त्याचं काय आला? पाय कसं मोडलो?
ते दोन्ही पाय त्याचे हे झाले.
काय झालं? काय झालं गं?
धरते का धरते का काय झाला बघ. पाय बाकी बरा पण पायानेच हे झाला.
ये ये.
चल.
आता कोंबड्यांका खाऊक वगैरे घातलंय, त्यांका पाणी वगैरे दिलंय. तर ना मी माझा व्हिडिओ आज हे संपवते. बाय बाय, आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.